जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यामध्ये नेमकं काय चाललं आहे याचा लेखाजोखा आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी PK Bhandwalkar आपल्या सर्वांचे सत्ता या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले या विधानसभा मतदारसंघाबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. अकोले विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 216. अकोले मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्यातील akole taluka आणि संगमनेर तालुक्यातील घारगाव महसूल मंडळाचा समावेश होतो. अकोले हा विधानसभा मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जमाती STच्या उमेदवारासाठी राखीव आहे. अकोले येथे किरण लहामटे हे विद्यमान आमदार आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे उमेदवार आहेत. अकोले हा भाग काही प्रमाणात आदिवासी भागात येतो. 2019 मध्ये अकोले या विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किरण निमाजी लहामटे यांना 1,13,414 मते मिळाली होती, तर यांच्या विरोधात असणारे भाजपचे वैभव पिचड यांना 55,725 एवढी मते मिळाली होती. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले मतदारसंघातून अमित भांगरे यांच्या पाठीशी उभे राहा असं आवाहन खुद्द sharad pawar यांनी केलेलं आहे. तसेच या ठिकाणचे विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे किरण लहामटे यांना खाली बसवा असं आवाहनही त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता अकोले या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून ajit pawar गटाचे आमदार किरण लहामटे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून अमित भांगरे यांच्यामध्ये लढत होईल. तर अकोलेकरांना आवाहन करताना sharad pawar म्हणाले, अमित भांगरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शक्ती द्या, तुमची मदत असेल तर अकोल्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही. 5 वर्षापूर्वी एका डॉक्टरला मी संधी दिली, मला वाटलं साधा माणूस आहे, शब्दाला किंमत देईल, त्यांना काही झालं तरी sharad pawar साहेबांची साथ सोडणार नाही असं भाषण केलं होतं. पण मुंबईत गेल्यानंतर मात्र हा भलतीकडेच जाऊन बसला. कुठे बसायचं हे ज्याला कळत नाही त्याला विधानसभेत खाली बसवण्याची वेळ आली आहे. तसेच आता अमित भांगरे या तरुणाच्या पाठीशी शक्ती उभी करा, तरुणाच्या ताकदीवर अकोला आणि महाराष्ट्रातले राजकारण बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये नक्की बाजी कोण मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण पाहता तसेच महाविकास आघाडी यांच्याकडे असलेले सहानुभूतीचे वातावरण यामुळे अमित भांगरे यांना विद्यमान आमदार होण्याची संधी भेटू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अकोले या तालुक्यामध्ये तुम्हाला आमदार म्हणून कोण पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.